मित्रांनो, हे पहा, माझे मिस्टर मॅच पाहत आहेत आणि मला वेगळंच काहीतरी सुचत आहे. इथे मी भोपळा घेतलेला आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. मला भोपळ्याची भाजी करायची आहे. मी इथे भोपळा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. भोपळा धुवून घेतलेला आहे. आता गॅस चालू करून कढई गरम करून त्याच्यात भोपळा टाकला मी आणि आता कढई गरम करून मी त्यामध्ये भोपळा टाकणार आहे. आता कढईत भोपळा टाकलेला आहे मी. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा आणि मिरची बारीक करून घेतली आहे मिक्सरला, त्याचा कूट टाकत आहे आणि चांगलं असं हलवून घ्यायचं ते. मिक्स झालं पाहिजे भोपळ्यामध्ये, मग चव सुद्धा छान लागते. आणि चवीनुसार मीठही टाकत आहे. आता परतून घ्यायचं. हे पहा, भोपळ्याला पाणी सुटलेलं आहे. आता झाकण ठेवून 20 मिनिटं भोपळा असा चांगला शिजवून घ्यायचा. झाकण उघडून आता मी परत हलवत आहे. असं 5-5 मिनिटाला पाहत राहावं, कारण की भोपळा खाली लागू नये म्हणून. हे पहा, आपली भाजी वाफवती आहे. हे पहा, झाली भोपळ्याची भाजी तयार.